नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर म्हणजे ट्रॅव्हल प्लॅनिंग याबद्दल डिस्कस करणार आहोत. जनरली ट्रॅव्हल म्हणले की सर्वांच्या आवडता सब्जेक्ट आपण म्हणता येईल, कारण आपल्या सर्वांना ट्रॅव्हल करायला आवडतं. सो ट्रॅव्हल आता आपल्याला ट्रॅव्हल करण्यासाठी काय अडचणी येतात, दुसरं महत्त्वाचं की ट्रॅव्हल प्लॅनिंग प्रॉपर का होत नाही, आणि सुरुवातीच्या काळातच आपण पहिले दोन तीन वर्षे ट्रॅव्हल करतो आणि नंतर काही आपल्या पाठीमागे कुटुंबाच्या जबाबदारी वाढतात किंवा कुटुंबामध्ये आपल्या खर्च, लोन ई एम आयचं बर्डन आपल्याकडे येतं आणि मग आपल्या ट्रॅव्हलचं बजेट हळूहळू कमी होतं. हे आपल्या बऱ्यापैकी सर्व लोकांच्या बाबतीमध्ये असंच घडतं, बरोबर ना? सो यावर मी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन देणार आहे किंवा एक बेस्ट ट्रॅव्हल प्लॅनिंग मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे की जेणेकरून तुम्हाला continue ट्रॅव्हल प्लॅन करता येईल. सो आपण या व्हिडिओमध्ये जे आहेत आपलं ट्रॅव्हल प्लॅनिंग कशा पद्धतीने असलं पाहिजे, कमीत कमी पैशामध्ये ट्रॅव्हल प्लॅन आपला कसा झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं इंटरेस्टवर ट्रॅव्हल प्लॅनिंग केलं पाहिजे, बेसिक अमाऊंटवर नाही. तर हा सर्व गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून पुढचे महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा तुमच्यापासून मिस होणार नाहीत. तर नमस्कार मित्रांनो, मी C F P Balaji Aianule गेले तेरा वर्षापासून फायनान्स फील्डमध्ये कोचिंग करत असून आतापर्यंत पाच हजार प्लस लोकांना मी फायनान्शियल फ्रीडम मिळवून दिलेला आहे. सो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. जनरली आपल्याकडे ट्रॅव्हलचे दोन प्रकार असतात. पहिला प्रकार येतो डोमेस्टिक आणि दुसरा प्रकार येतो इंटरनॅशनल. डोमेस्टिक म्हणजे आपण विदिन इंडिया ट्रॅव्हल करतो आणि दुसरा येतो इंटरनॅशनल. आता जनरल रुटीन काय होतं की आपण सुरुवातीला जेव्हा जॉब करिअरला लागतो किंवा मॅरिड झाल्यानंतर आपण इंटरनॅशनल ट्रॅव्हलचा प्लॅन करतो. समजा एखाद्या व्यक्तीने वयाच्या तिसऱ्या वर्षी प्लॅनिंग सुरू केलं तर त्यावेळेस काय होतं की पहिले तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तीन चार ट्रॅव्हल ट्रिप होतात आणि मग आपल्याकडे काही आपल्या जबाबदारी वाढतात. म्हणजे जसं आपण घरासाठी गुंतवणूक करतो, घराचा ई एम आय स्टार्ट होतो, एक कार घेतो, कारचा ई एम आय स्टार्ट होतो, मग त्यावेळेस ट्रॅव्हल करण्यासाठी पैसे नसतात. मग आपण काय करतो की मग तिथून पुढं वर्षाला एक डोमेस्टिक ट्रिप करतो, म्हणजे जवळपास कुठे राजस्थान असेल किंवा इंडियामध्ये मध्य प्रदेश असेल, अशा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा बरेच लोक बाहेरच्या राज्यामधले व्हिजिट करतात. तर या आपण डोमेस्टिक ट्रिप करतो. सो इथं जर मी थोडंसं तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं तर तुम्ही खूप छान ट्रॅव्हल प्लॅन करू शकाल. आता तेच मी तुम्हाला एक प्रॉपर सूत्र आणि एक चांगला मंत्र तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल प्लॅन करताना तर पहिलं तुम्ही इंटरनॅशनल करता डोमेस्टिकचं करा. त्याचा फायदा काय होईल की समजा तुम्ही इंटरनॅशनल बजेट ठेवलेलं आहे तीन लाख रुपये, त्यातले तुम्ही पन्नास हजार रुपये डोमेस्टिकसाठी वापरले आणि अडीच लाख रुपये जो अमाऊंट आहे तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये वन टाइम गुंतवणूक केली की वर्षाला तुम्ही अडीच लाख रुपये ट्रॅव्हल प्लॅनची म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली. सो असे पाच वर्ष जर तुम्ही गुंतवणूक केली तर साडेबारा लाख रुपये तुमची प्रिन्सिपल अमाऊंट जमा होते. त्यावर तुम्हाला इंटरेस्ट सात ते आठ लाख रुपये इंटरेस्ट मिळतो ॲव्हरेज पंधरा टक्क्यांनी. सो हा जर इंटरेस्ट चांगला मिळाला तर आणखी वीस लाख रुपये सुद्धा होतात. सो आता पुढे काय करायचं की ही वीस लाख तुमची म्युच्युअल फंडमध्ये जमा अमाऊंट झाली प्रिन्सिपल. या अमाऊंटवर तुम्ही दरवर्षी पंधरा टक्के विड्रॉ करायचं, म्हणजेच काय पंधरा टक्के अमाऊंट तुम्ही इंटरेस्ट विड्रॉ करा, म्हणजे प्रिन्सिपलला प्रिन्सिपल तुमचं वीस लाख सेम राहील. दरवर्षी फक्त म्युच्युअल फंडच्या इंटरेस्टवर तुम्ही एक ट्रॅव्हल प्लॅन करू शकाल जो तुम्हाला फॉरेन ट्रिप करता येईल. आता इथं गंमत काय होईल की मार्केट पंधरा टक्के दरवर्षी आपल्याला म्युच्युअल फंडवर देतं. सो हे दरवर्षी तुम्ही पंधरा टक्के जोपर्यंत तुमचा बेसिक पोर्टफोलिओ आहे तोपर्यंत तुम्ही विड्रॉ करू शकाल, त्याला काही लिमिट नाहीये. सो मग उद्या तुमच्या किती फॅमिलीच्या जबाबदारी वाढल्या, लोन ई एम आयचं बर्डन जरी वाढलं तरी तुमच्या ट्रॅव्हल प्लॅनसाठी एक अनलिमिटेड अमाऊंट क्रिएट होईल. दुसरं महत्त्वाचं काय होईल की समजा तुम्ही वीस वर्ष ट्रॅव्हल केलं, समजा त्या व्यक्तीने पस्तीस वर्षापासून पंचावन्न वर्षापर्यंत ट्रॅव्हल केलं. सो पंचावन्न वर्षामध्ये त्या व्यक्तीने वर्षाला अडीच तीन लाख अडीच तीन लाख रुपये युटिलाइज केले. आपण एक सोप्या भाषेमध्ये त्या व्यक्तीने अडीच लाख रुपये युटिलाइज केले, म्हणजे वीस वर्षामध्ये त्या व्यक्तीने जवळजवळ पन्नास लाख रुपये विड्रॉ केले ट्रॅव्हलसाठी. आणि ज्यावेळेस तो व्यक्ती वयाच्या पंचावन्नला ट्रॅव्हल स्टॉप करेल परत त्या व्यक्तीची प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे वीस लाख रुपये ॲज it is असणार आहे. सो काय आहे, त्या व्यक्तीने इंटरेस्टवर पन्नास लाखाचा ट्रॅव्हल प्लॅन केला. सो हे शक्य झालं प्रॉपर प्लॅनिंगमुळं. आता तुम्ही जर विचार केला हे जर प्लॅनिंग त्या व्यक्तीकडे नसतं तर त्यांनी बारा साडेबारा लाख रुपयामध्ये चार ते पाच ट्रिप केल्या असत्या आणि नंतर त्या व्यक्तीचे पैसे पण संपले असते आणि ट्रॅव्हलसाठी नंतर बजेट पण राहिलं नसतं. सो तुम्ही जर या कन्सेप्टने ट्रॅव्हल प्लॅनिंग केलं तर तुम्हाला सफिशियंट ट्रॅव्हल प्लॅन क्रिएट होईल आणि तुमचं प्रिन्सिपल अमाऊंट आहे तशी राहील. आता दुसरं महत्त्वाचं, हे अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये करायची प्लॅनिंग तर कशा पद्धतीने केली पाहिजे आणि कुठल्या फंडमध्ये केली पाहिजे. आपल्याकडे जनरली म्युच्युअल फंडमध्ये तीन प्रकार येतात, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप. सो तुम्ही जर वर्षाला अडीच लाख रुपये गुंतवणूक करत असाल तर त्यातले एक लाख रुपये तुम्ही स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक करा, पन्नास हजार रुपये ते एक लाख रुपये तुम्ही मिड कॅपमध्ये करा आणि फिफ्टी थाउजंड जी अमाऊंट आहे ती तुम्ही लार्ज कॅपमध्ये करा. सो या पद्धतीने जर तुम्ही ठेवलं तर त्याचा बेनिफिट काय होईल तर तुम्हाला लार्ज कॅपमध्ये पोर्टफोलिओला स्टेबिलिटी मिळेल, मिड कॅपमध्ये रिटर्न ॲव्हरेज येतील आणि स्मॉल कॅपमध्ये रिटर्न तुम्हाला हायर मिळतील. म्हणजे कमीत कमी रिस्कमध्ये मॅक्झिमम रिटर्न तुम्हाला घेता येतील. आणि ही गुंतवणूक करतेवेळी तुम्ही मल्टिपल म्युच्युअल फंडमध्ये करा, एका म्युच्युअल फंडमध्ये नका करू. त्याचा फायदा काय होईल की इन केस तुम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे आणि तुमचा पोर्टफोलिओ दहा म्युच्युअल फंडमध्ये आहे, दहापैकी चार म्युच्युअल फंड तुमचे, पाच म्युच्युअल फंड प्रॉफिटमध्ये आहेत आणि पाच म्युच्युअल फंड तुमचे लॉसमध्ये आहेत. सो ज्यावेळेस तुम्हाला अमाऊंट विड्रॉ करायची आहे, जे प्रॉफिटमध्ये आहे तुम्ही ते विड्रॉ करा. सो नेक्स्ट इयरला तुम्ही मग बाकीचे प्रॉफिटमध्ये आहेत त्यातून तुम्ही अमाऊंट विड्रॉ करू शकाल. तुम्ही जर या पद्धतीने प्लॅनिंग केलं तर कमीत कमी अमाऊंटमध्ये बेटर प्लॅनिंग आणि इंटरेस्टवर तुम्ही ट्रॅव्हल प्लॅनिंग करू शकाल. सो हा जर व्हिडिओ आवडला तर मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा. स्पेशली जे तुमचे मित्र ट्रॅव्हल करतात त्यांना तरी शेअर करा, म्हणजे त्यांच्या एक दोन ट्रॅव्हल ट्रिप इझिली त्यांना प्लॅन करता येतील, ते पण मुद्दलवर नाही इंटरेस्टवर. सो आणि चॅनलला सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ जे महत्त्वाचे येणार आहेत, ही आर्थिक सिरीज यामध्येच काही महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत, सो ते तुमच्यापासून मिस होणार नाहीत. Thank you.